हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला कच्च्या म्हशीच्या दुधापासून खरवस करून दाखवते. आता ह्याच्यामध्ये गुळ टाकलाय, हे गुळाचं खरवस आहे बरं का. गुळाचं खूप टेस्टी लागतंय. असं गुळ मिक्स करायचा, गुळ कुटायचा, त्याच्यातला केर कचरा बाजूला काढायचा आणि दुधामध्ये मिक्स करून टाकायचा. ह्याच्यामध्ये विलायची मात्र चांगली लागत नाही बरं का. आता हो का, खाली पाणी ठेवलंय, वरी स्टँड ठेवलाय आणि स्टँडवर ताटली ठेवून त्याच्यावर हे ठेवलंय बरं का. आता ह्याला झाकून घ्यायचं 10 मिनिटात. चांगलं दूध असलं तर 10 मिनिटात खरवस तयार होतंय बरं का. आता हे बघा, हे पण गुळाचं तयार झालंय बरं का. कलर आला ह्याला गुळाचा, वाफ यायली म्हणून ते दिसेना गेले. हो का, गुळाचा छान कलर आला ह्याला. हो का, वाफ यायली ना, वाफेमुळे तुम्हाला दिसेना गेले. खूप गरम आहे. आता ह्याचे पण काप करायचे आणि काढून ठेवायचं. हे गुळाचं आणि साखरेचं खरवस नुसतं खाल्लं तरी जमतंय, नाहीतर ह्याला तुम्ही खिस करून दुधामध्ये भिजवून खाल्लं तरी जमतंय बरं का. आपल्या साधा दुधामध्ये टाकायचं हे खिसून आणि खायचं त्याला खिरीसारखं. आता हो का, हे गुळाचा पण तयार झाले. हो का, किती छान झाले बघा बरं. ते तुम्ही घरी दूध करून तयार करता ते खरवस वेगळे लागते आणि जे वेलेली म्हैस असते का त्या दिवशीचं खरवसाचं दुधाचं खरवस वेगळे लागते बरं का. हे खूप टेस्टी लागते आणि कॅल्शियम खूप छान वाढते बरं का ह्याच्याने. हे खावं लागते. आमच्याकडे खेड्यागावात भेटते, सिटीला भेटत नाही म्हणून लोक काय करते तर ते दूध पावडर टाकून खरवस तयार करतात. ते तसं नाही बाबा, मला आवडत म्हणून मग हे का असं दाखवलंय मी तुम्हाला. हो का, किती छान झाले तयार. गुळाचं आहे बरं का, हे खूप टेस्टी लागते बरं का खायला. पनीर लिहा, पनीर तयार करेल बाबा. हो का, एक 0.75 लिटर दूध होतं त्याच्यापासून बघा मी हे साखरेच्या खरवसाच्या वड्या केल्या, ह्या गुळाच्या खरवसाच्या वड्या केल्या आणि हो का हे पनीर तयार करून ठेवले. स्पॉन्जी पनीर झाले बरं का तयार. आता हे पाण्यामध्ये ठेवायचं असं फ्रीजमध्ये ठेवताना, म्हणजे ते निबर होत नाही आणि भाजीला खूप टेस्टी लागते आणि मऊपणा येते त्याच्यामध्ये. म्हणून हे पाणी घालून ठेवायचं. आता ह्याची भाजी करायची, हे वड्या खायच्यात साखरेच्या आणि ह्या गुळाच्या. माझ्या जरी एका दुधापासून 3 केलेले आयटम तुम्हाला आवडले असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही कच्च्या दुधापासून तयार केलेल्या तिन्ही पदार्थाची रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.